नमस्कार, मी कल्पना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला, आज आहे ना तुमच्यासोबत मी बऱ्याचशा काही गोष्टी मला शेअर करायच्या आहे आणि स्वामींनी ना खूप सारे असे अनुभव मला दिलेले आहे किंवा स्वामींचे खूप अनुभव आलेले आहे मला. आणि सर्वात पहिले आता तुम्हाला मी सांगते की मी हे बघा, स्वामी चरित्र सारा अमृत हे पारायण कसं केलेलं आहे ते. आता केलंय मी, भरपूर टाइम केलं, पण मग मला आहे ना इच्छा होती माझी खूप दिवसाची पारायण करायला. मी मागे पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, कोणत्याही दिवशी करू शकता तुम्ही, गुरुवार, शुक्रवार, शनिवार किंवा केव्हाही पण करायचं असतं पारायण. असं नाही का बा गुरुवारी सुरू करायचं, असं काही नाही. फक्त मी तुम्हाला सांगितलं का आपल्याला पारायण करायच्या वेळेस 7 दिवस ना, हे 7 दिवसाचं पारायण असतं, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना 7 दिवस नॉनव्हेज वगैरे अजिबात खायचं नाही. तुम्ही खात असाल तर खायचं नाही, तुम्हाला पारायण करायचं असतं त्यावेळेस. आता मला आहे ना खूप दिवसाची इच्छा होती की मी ब्रह्ममुहूर्तावरती मला आहे ना पारायण करायचं आहे. आणि ब्रह्ममुहूर्त म्हणजे किती वाजताचा असतो? सकाळचा असतो, तुम्हाला पण माहीत आहे. आणि माझी इच्छा होती, म्हटलं चला आता मला पण पारायण करायचं आहे आणि कधी करू म्हटलं असा विचार चालला होता. कारण का घरामध्ये पण कसं माझे मिस्टर सकाळीच आहे ना ड्युटीवरती 5:30 वाजता जातात, त्याच्यामुळे मग आपल्याला तेव्हा तर जमतच नाही. त्याच्यानंतरच मग आपले सगळे काही कामं वगैरे किंवा मग पूजा वगैरे किंवा मग आपलं हे पोथी वगैरे वाचणं वगैरे हे सगळं नंतरच सुरू होतं असं. त्याच्यामुळे माझं असंच झालेलं आहे, नंतरच मी सगळ्या गोष्टी करत असते. म्हणजे मिस्टर सकाळी ड्युटीवर गेल्यानंतरच मग आपल्याला काय ते करायला लागतं, बरोबर. आणि माझे मिस्टर सकाळीच ना, तशी मी 4:30 वाजता उठलेली असते रोजच, पण मग मिस्टर 5:30ला जातात ड्युटीवरती सकाळी, त्याच्यामुळे ना. आणि सर्वात पहिले मग म्हटलं आता चला, ते मिस्टर आहे ना माझे ना फिरायला गेलेले होते, 10 दिवस गेले ते फिरायला, ते केदारनाथ वगैरे तिकडे फिरायला गेलेले होते. त्यावेळेस लगेच माझ्या डोक्यात आलं की चला म्हटलं आता आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती ना पारायण करायला खूप म्हणजे खूप चांगली आपल्याला वेळ आलेली आहे म्हटलं, चला आता आपण करूया म्हटलं. आणि त्यावेळेस आहे ना मग मी विचार केला, 2-3 दिवस पुढे मिस्टरांना जायचं होतं, तर मी आधीच विचार केला, नाही म्हटलं आपण आता ना पारायणाला सुरुवात करूया म्हटलं ब्रह्ममुहूर्तावरती. आणि मी तसंच सुरू केलं. असंच शनिवार होता, शनिवारी माझे मिस्टर फिरायला गेले आणि मी रविवारपासून सुरू केलं पारायण, चरित्र पारायण हे मी सुरू केलं. तर आणि त्याच्यानंतर मग मी सुरू केल्यानंतर मिस्टर शनिवारी गेले आणि रविवारी मी सुरू केलं सकाळीच वगैरे. तर मग मला कसं आता सकाळीच आपल्याला ब्रह्ममुहूर्त म्हणजे किती, 3 ते 5:30 वाजेपर्यंत असा ब्रह्ममुहूर्त असतो असं म्हणतात. मला पण एवढं माहीत नाही, पण मी सांगते तेवढं. आणि मग मी पण म्हटलं चला आता आपण आहे ना उद्याकडे लवकर उठा, आता मिस्टरांना काही डबा वगैरे द्यायचा नाही किंवा मिस्टर पण नाही घरामध्ये त्यावेळेस, आणि मुलं वगैरे असतात तर ते काही झोपलेले वगैरे असतात त्यावेळेस. मग म्हटलं चला आता माझी इच्छा म्हटलं पूर्ण करेलच म्हटलं मी. मी काय करते, मला जर असं काही करायचं असतं ना मी ते करते म्हणजे करतेच, मला ती सवयच आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी आहे ना मिस्टर शनिवारी गेले रात्री, त्यांची फ्लाईट होती आणि मी दुसऱ्या दिवशी रविवारी ना सकाळी लवकर उठली आणि मी काही अलाराम वगैरे लावला नाही, काही नाही. मी अशीच उठली. म्हटलं स्वामींना फक्त एवढंच बोलली की स्वामी, मला आहे ना सकाळीच लवकर जाग येऊ द्या म्हटलं, मला आहे ना तुमचं पारायण करायचंय म्हटलं. मी एवढंच बोललेली होती फक्त. आणि बघा, 7 दिवसाचं मी पारायण केलं ना, एकही दिवस मी अलाराम वगैरे लावला आणि मला बरोबर स्वामी जागा करायची. मग मी यांना सकाळीच आहे ना, रविवारचा दिवस होता, मुलं माझे होते घरी दोघं पण, मुलगा पण मुलगी पण. मी त्यांना सांगून दिलं का उद्याकडे मी ह्या टायमाला उठणार, का मग मी इतक्या लवकर का उठलेली आहे म्हणून असं मुलांना मी सगळ्या सांगून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी सकाळीच आहे ना बरोबर मला आहे ना 2:30 3 वाजता ह्या दरम्यान जाग आली आणि मग मी बघितलं, घड्याळ बघितलं तर 3 वाजलेले होते. मग मी लगेच उठली आणि लगेच मी आंघोळ वगैरे केली, मस्त केस वगैरे पण धुतले. म्हटलं चला पहिला दिवस आहे. मग मी आंघोळ वगैरे केल्यानंतर आहे ना सगळ्यात पहिले मग आपलं देव असतं ना, देवारा वगैरे असतो तिथं आहे ना सगळ्यात पहिले मग मी खालचं लादी वगैरे तिथली पुसून वगैरे घेतली. त्याच्यानंतर आहे ना मग मी सर्वात पहिले पहिला दिवस होता तर मी स्वामींना अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मी माझ्या याला पारायणाला सुरुवात केली आणि व्यवस्थित असं मग पारायण माझं सुरू झालं. 3ला उठली, 3:30 पर्यंत आंघोळ वगैरे झाली. 3:30 नंतर मग थोडंसं देवपूजा वगैरे किंवा मग देवांना आंघोळ वगैरे, तर म्हणजे 4 वाजले आणि 4 वाजता मी बसली मग पारायणाला. आणि पारायणाला बसल्यानंतर 4 ते 4:30 पर्यंत माझं सगळं व्यवस्थित असं वाचून वगैरे झालं किंवा पारायण माझं झालं पहिल्या दिवशी. आणि नंतर मी 5 वाजता लगेच मी आरती केली स्वामींची आणि आरती पण केली. मुलं झोपेल होते, कमी आवाजामध्ये सगळं हे केलं मी. आणि किचनमध्येच माझं इथे देवघर आहे. मग ते झाल्यानंतर मी आहे ना आमचं इथं जवळच मठ आहे स्वामींचं, लगेच मी त्याच्यानंतर आहे ना 5:30 होतच आलेले होते. नंतर मी लगेच 5:30 5:45ला लगेच मी स्वामींच्या मठामध्ये गेली दर्शनाला. छान मस्त माझं पहिल्या दिवशी असं पारायण झालं ब्रह्ममुहूर्तावरती. आणि त्याच्यानंतर दुसरा दिवसही असाच. दुसऱ्या दिवशी मला तशी 3-3:30ला जाग आली, तसंच त्याच पद्धतीने तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी माझे 7 दिवस पारायण ब्रह्ममुहूर्तावरती झाले. मला खूप आनंद झाला, मला खूप बरं वाटलं. आणि खरंच सकाळीच आहे ना या पद्धतीने तुम्ही कधीतरी पारायण करून बघा ब्रह्ममुहूर्तावरती, खूप म्हणजे खूप छान पण वाटतं आणि खरंच काही खूप असं आपल्याला अनुभवायला भेटतं. आणि मग मी पण तसं पारायण केलं. 7 दिवसाचं माझं छान असं पारायण पूर्ण झालं स्वामींचं. आणि आता त्याच्यानंतर आहे ना मी पुढे पण तुम्हाला सांगेल की मी काय करते पूजा विधी वगैरे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि खूप म्हणजे खूप छान असे मला खूप अनुभव यायला सुरुवात झालेली आहे.
स्वामींचं केलं तेवढं कमीच आहे. आणि तुम्हाला जास्त काही करायचं नसेल, तुम्हाला पारायण करायचं नसेल, दुसरं काही करायचं नसेल, तर तुम्ही साधं सिंपल काही नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण करायला विसरू नका. खरं दिवसभर तुम्ही नामस्मरण करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही नाम घ्या फक्त स्वामींचं. बघा एवढंच करा तुम्ही, इतका म्हणजे इतका घरामध्ये सगळ्याच गोष्टीमध्ये खूप म्हणजे खूप फरक पडतो. आणि खरंच खूप छान आहे हे स्वामींचं, खूप म्हणजे खूप छान आहे खरंच. आणि असं माझं ब्रह्ममुहूर्तावरती माझी 7 दिवसाचं संपूर्ण पारायण झालं. रोज मी अशीच ह्याच टायमाला उठायचे, 3 3:30 3 वाजता अशी उठली, नंतर आहे ना 4 वाजेपर्यंत तरी माझं सगळं माझं म्हणजे आंघोळ वगैरे झाली. एखाद्या दिवशी जर लेट झाले ना तर मग 4 वाजायचे. आणि त्याच्यानंतर म्हणजे 4:30 पर्यंत तर माझं सगळं वाचून वगैरे आरती वगैरे करून व्हायची, किंवा 5 वाजेपर्यंत व्हायची, 5च्या नंतर नाही, किंवा 5:30, एक एक दिवस फक्त 5:30 वाजलेले होते. पण मग त्यावेळेसच माझं सगळं मस्त छान असं पारायण पूर्ण झालं. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि म्हटलं चला आता असं पण आपण नेहमीच असं सकाळी दिवसभर केव्हा पण करत असतो, तर मला ब्रह्ममुहूर्तावरती करायचं होतं पारायण आणि खूप छान पद्धतीने पारायण माझं पार पडलेलं आहे. आज आहे गुरुवार आणि आज मी गेलेली होती मठामध्ये. मी प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये आरतीला जात असते आणि एवढा छान असा मला अनुभव आलेला आहे आज. चला आता इथे ना इतका मोठा झालेला आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे भरपूर असं खूप सांगण्यासारखं आहे स्वामींचं, पण कसं वेळ जास्त होऊन जातो, व्हिडिओ जास्त मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे इतकंच सांगितलेलं आहे तुम्हाला. चला या पद्धतीने मी ब्रह्मा मुहूर्तावरती माझी इच्छा होती म्हणून मी पारायण केलेलं आहे आणि तुम्ही पण कधीतरी करून बघा, खरंच खूप छान आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.